शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, 23 जानेवारी 2026, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. फ्लावरची आवक देखील आज मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळते. मकेच्या आवकेत घटच पाहायला मिळत आहे. बटाट्याच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळत आहे. मागणीत मोठी मोठी घट बटाटा. हिरवी काकडी, सफेद काकडी यांच्या आवकेत देखील मोठी घट पाहायला मिळते. कारले असतील, दोडका असेल, दुधी भोपळा असेल यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. पापडी, घेवडा, वांगी यांची प्रचंड आवक मार्केटमध्ये होताना दिसत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. आजचे बीटचे बाजारभाव पाहिले तर बीटच्या बाजारभावात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असतील तर 80 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बीटमध्ये क्वचितच वक्कल असेल तर 100 रुपये 10 किलो या दरम्यान बाजार निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर असतील तर 140 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
क्वचितच वक्कल, अन्यथा 80 रुपये 10 किलो सुपर बीटचे बाजारभाव आज निघाल्याचे पाहायला मिळाले.
मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 110 ते 130 रुपये 10 किलो.
मीडियम क्वालिटी बीट असतील तर 70 ते 75 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 60 रुपये 10 किलो.
हलक्या फ्लावर असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 40, 50 ते 60 रुपये 10 किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
गोळा बीट असेल तर 40 ते 45 रुपये 10 किलो गोळा बीट. भुगी बीट असेल, बदला बीट असेल 30 रुपये 35 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
फ्लावरच्या आवकेत मात्र आज वाढ पाहायला मिळत आहे.
बीटच्या आवकेत प्रचंड वाढ देखील पाहायला मिळते. याप्रमाणे आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत.
बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे 70 रुपये 10 किलो, 7 रुपये किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. पुढचा आहे वक्कल 70 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे.
बुगी बीट 30 रुपये 10 किलो. बुगी बीट 30 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो. गोळा बीट 40 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बुग्या 30 रुपये 10 किलो. बुगी बीट 30 रुपये 10 किलो.
पहिले पावती कुठे?
बीट 85 रुपये 10 किलो.
होय रे.
85 रुपये 10 किलो बीट.
नाही टाकली.
बीट 40 रुपये 10 किलो. 40 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 41 रुपये 10 किलो. गोळा बीट 41 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो बीट. सुपर बीट आहे.
कोबीमध्ये सुपर कोबी असतील तर 70 ते 80 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. लहान साईज गड्डा, नारळ गड्डा.
कोबी 60 रुपये, 60 रुपये चढले 60. कोबी 60 रुपये 10 किलो. 60 रुपये 10 किलो कोबी. आपलं आहे काय मामा? कोबी 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो कोबी, 7 रुपये किलो.
मक्यामध्ये सुपर मका असतील तर 140 ते 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर 110 ते 130 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 80 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान मकीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. आवक मात्र मोठ्या प्रमाणात कमी पाहायला मिळते. फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर असतील तर 140 ते 150 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरमध्ये मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 110 ते 130 रुपये 10 किलो. हलक्या फ्लावर असतील तर 80 ते 100 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 40 ते 50 रुपये 10 किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. फ्लावरच्या आवकेत आज मात्र मोठी वाढ पाहायला मिळाली. आभाळ आल्या कारणाने फ्लावरच्या आवकेत वाढ पाहायला मिळते. फ्लावर 131 रुपये 10 किलो. फ्लावर 131 रुपये 10 किलो.
फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 151 रुपये 10 किलो. फ्लावर 151 रुपये 10 किलो. सुपर आहे 151.
खपणार आहे तुम्ही घ्या जरा.
फ्लावर 140 रुपये 10 किलो. फ्लावर लहान साईज गड्डा आहे 140 रुपये 10 किलो. तुम्ही हा फ्लावर 151 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. शेतकरी राहुल भोर. वानगी फ्लावर 151 रुपये 10 किलो. राहुल भोर शेतकरी आहे. सुपर फ्लावर. फ्लावर 130 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 130 रुपये 10 किलो झाले. हो, व्हरायटी कोणती आहे चव्हाण?
Regal white.
Regal white variety 130. Flower 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो फ्लावर.
फ्लावर 140 रुपये 10 किलो. फ्लावर सुपर फ्लावर आहे, 140 रुपये 10 किलो. फ्लावर 140 रुपये 10 किलो. फ्लावर 140. व्हरायटी कोणती आहे दादा? सुहासिनी व्हरायटी, 140 रुपये. तोडा पाहिला आहे का? पहिला तोडा 140 रुपये. मोठी साईज आहे. वक्कल जरा सुकू द्या हो, पाला मोडत नाही, सुकून आणा. 140 रुपये 10 किलो फ्लावर, 140 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे. फ्लावर 120 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो. 70 गोणीचं वक्कल 120 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 135 रुपये 10 किलो. फ्लावर 135 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो. फ्लावर 130 रुपये 10 किलो.
गेल्या हप्त्यापासून फ्लावरच घेतला.
फ्लावर 80 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो. फ्लावर 140 रुपये 10 किलो. फ्लावर 140. केतकी चवळी 180, 200 ते 220 रुपये 10 किलो केतकी चवळी. दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 150 ते 200. पोपटी मिरची 500 ते 600 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 500 ते 600. G4 मिरची 500, 600 ते 650 रुपये 10 किलो. G4 मिरची आवक कमी. हिरवी काकडी 220 ते 250 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 200, 220 ते 250. बबली चवळी 200, 220 ते 250 रुपये 10 किलो बबली चवळी. शिमला मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो शिमला मिरची. शेवगा गावठी 600-700 रुपये 10 किलो. गावठी शेवगा 600 ते 700 रुपये 10 किलो. वाटाणे 200, 250 ते 260 रुपये 10 किलो वाटाणे. मंजिरी वांगे 120, 150 ते 160, 70 रुपये, 80 रुपये 10 किलो मंजिरी. हिरवे वांगे 150 ते 200 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी हिरवे वांगे. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो. घेवडे 150 ते 160 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी घेवडे, शेतकरी उद्धव आबळे. राजमा 300, 350 ते 400 रुपये 10 किलो राजमा, शेतकरी शुभम डोके. पापडी 150 ते 200 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी पापडी 150 ते 200. बीन्स 200, 250 ते 280 रुपये 10 किलो बीन्स फरशी. सफेद काकडी 200, 250 ते 260 रुपये 10 किलो सफेद काकडी. बटाटा 80, 90 ते 100 रुपये 10 किलो. बटाटा 80, 90 ते 100 रुपये, आवक प्रचंड. चवळी U5 variety 200, 250 ते 260, 70 रुपये 10 किलो चवळी U5 variety.
अद्रक 300, 350, 400 ते 450 रुपये 10 किलो अद्रक. काळावाल 350, 400 ते 450 रुपये 10 किलो काळावाल. दोडका 350, 400 रुपये 10 किलो. दोडका 350 ते 400 रुपये 10 किलो.